मुकादमाचा तर वाज येतोच रे मी एक दिवस, थांब म्हणा त्याला. आरक्षणासाठी कायदा बनवलाय म्हणून गुलाल फेकलाय, ती दिवाळी झाली त्या दिवशी. कारण पंच्याहत्तर वर्षात जो कायदा बनवायचा होता मराठ्यांसाठी एकही बनलेला नाही. पंच्याहत्तर वर्षातला सगळ्या सोयऱ्यांचा म्हणजे आरक्षण नसलेल्या मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी सगळ्यात मोठा कायदा आहे. आणि हे जर बारीक असताना ती टोळी आपल्या विरोधात उतरलीच नसती याचिका दाखल करायला. टोळी सक्रिय झाली की नाही मुकादमासहित? मुकादमाचा तर वाज येतोच रे मी एक दिवस, थांब म्हणा त्याला. ह्यो जर बारीक कायदा असता, ह्यो मोठा कायदा नसता तर इतके तुटून पडले नसते ते. त्याचा चेहरा बघितला का तुम्ही? अशा काळा होता तो लाल बाळ आहे. तो म्हणतो त्याला म्हणा मंडल कमिशन चालून करूनच दाखव, फक्त चेहरा बघा त्याचा कसा दिसतो. त्याला माहिती आहे बावळ आहे हे मंडल कमिशन चॅलेंज करेल म्हणलं खरंच करतं का गण? मंडल कमिशन हा स्वीकारलेलाच नाही. पण मराठी इतक्या खालच्या दर्जाला जाणारे नाही आहेत. आम्हाला तुमचं वाटोळं नाही करायचं. गोरगरिबांच्या लेकराचं वाटोळं करणारे तुझ्यासारखे आम्ही नाही आहेत. फक्त आता एवढंच म्हणणं आहे, एवढंच म्हणणं आहे, तुम्ही तीनदा आमचं आरक्षण घातलंय. आता जर का पडद्यामागून नाटकं केली आणि हे जर का या अधिसूचनेला आणखीन तुम्ही काही कायद्यात रूपांतर झाले जर काही प्रकार केला तर माझ्या मायबाप मराठ्यांना सरळ सरळ सांगतो, मंडल कमिशन चॅलेंज केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. मग तिकडं वाटोळं झालं तरी चालेल. मग मला माझ्या समाजासाठी जे टोकाचं लढावं लागलं तरी लढल आणि मरायची वेळ आली तरी मरण, पण मग मात्र आमच्या पोरांचं वाटलं झाल्यावर आपण नाही विचार करणार त्यांचा. कारण मंडल कमिशन चॅलेंज होतोय आणि त्याला पक्का माहिती आहे मंडल कमिशन चॅलेंज होतोय म्हणून, म्हणून तो असा लाल झाला, कुकडा बोलायला लागला ते. आता आता तर म्हणतो नाव्याला म्हणतो चप्प्याच करू नका, ए येड पडतोय, मारतो का गोरगरिबाचे लोक? ओबीसीचा नेता म्हणून घेतो स्वतःला आणि त्यांना म्हणतो चप्प्या करू नको. गोरगरीब मारायचे तुला. इतका जातीवादी माणूस कधीच असू नये, कधीच. वैचारिक मतभेद असले पाहिजे, शतक तो कोणाशी निभावलं नाही पाहिजे. त्यांनी काय केलं, त्यांना म्हणतो तुम्ही काहीच करू नका, ते आपल्यापेक्षा पुढचे निघाले. अशा खोटशा देते ते बी. अ बाय बाय बाय, मी एक आठ तास व्हिडिओ वाचला, वागा ऐकला आणि फेकून दिला मोबाईल. ते बी खपाखप घोडे लवी ते त्याला. त्यांच्या लय बेकार शात. मला वाटलं आपल्याच पोराला येतात का आहे का नाही आप घालून घ्यायचं काम? स्वतःला नेता मानायचं, त्यांना एक तर आरक्षण खाऊन देत नाही. बारा बलुतेदारांना तेव्हा आरक्षण खाऊ देत नाही. पुसदला ओबीसी बांधवाचे बारा बलुतेदारातले नेते माझ्याकडे आले होते. त्यांनी सांगितलं एन टी व्हीजेएनटी सारखा आमचा वेगळा प्रवर्ग करायचा आहे, मराठी साथ द्या. तेव्हा आम्हाला खाऊन देत नाही, एक गुण खाऊन देत नाही. आता म्हणतो धंदे करू नका त्यांना. म्हणजे तुझ्या स्वार्थासाठी तुला गोरगरीब मारायचे, पण मराठे कधीच ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात वाद निर्माण नाही होऊ देणार गावलेवर.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.